पण त्यांच्याशी व्यक्तिगत कोणी भांडण माझं कधीच नव्हतं. मी ओळखतच नाही, भांडण व्हायचं प्रश्न कुठं आहे? स्पष्ट सांगायला पाहिजे. अँगल कधी राजकारण केलं तर 40 वर्षामध्ये कधी केलं नाही. आणि त्यामुळे हे डोक्यातून पहिलं काढून टाका. तुमचा गट अशोक जुनाचा जुना गट वेगळा, नवीन गट वेगळा, असं काहीच नाही. आता मला सगळे जे जे भाजपमध्ये आले, मग ते जुने असतील किंवा माझ्याबरोबर जे आले असतील, हे सगळे मला सारखे आहेत. ही मला मुद्दा एकोपा गावात झाला पाहिजे. आमचा एकोपा स्टेजवर झाला, पण तुमचा एकोपा गावात नाही झाला, फायदा काय त्याचा? तुमची भांडणं कसली आहेत ग्रामपंचायतीची, सोसायटीची, ही चालली 20-20 वर्ष चालली, 20-20, 25-25 वर्ष चाललेली आहे. त्याला काय करू, मी जबाबदार नाही. आता गावात समजा एकीकडे मी स्टोरी ऐकत होतो की दिदी गेली होती का घरात गेली होती, की सोशल मीडियावर येणाऱ्या प्रत्येक गोष्टी म्हणजे त्याच्यामधल्या खोट्या गोष्टी भरपूर आहेत, म्हणजे खऱ्या गोष्टी कमी असतील, खोट्या गोष्टी जास्त असतील. कोणाला माहिती काय ते बघायचं आणि त्याच्यावरच आपलं मत. पण तरुण वर्ग हा या सगळ्या पोस्टवर पाहून त्याचं मत रोज काय असे विषय आहे की मी प्रयत्न करेन. मी नोंद घेतली, मी आता सांगितलं तर सगळं लक्षात तुमच्या राहणार नाही काय बोललो ते. त्यामुळे सोशल मीडियावर याची थोडक्यात माहिती आम्ही तयार करून तुम्हाला कशी देता येईल हा माझा प्रयत्न राहील. परंतु आता तुम्हाला राज्याचा अर्थसंकल्पाचा निर्णय घेतला, 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत क्षमतेच्या शेती पंपांना मोफत वीज पुरवण्याचा निर्णय झाला परवा याच्यामध्ये. त्याची अंमलबजावणी सुरू झाली की नाही मला माहित नाही, बघावं लागेल ते, मला माहित नाही काय, पण तो निर्णय झाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याचा निर्णय, हा सगळ्यात मोठा निर्णय आहे. ह्या निर्णयाचा गाजावाजा आपण जर केला नाही तर लोकांना कसं कळणार? लोकांना आम्ही घेतले 2-3 मेळावे घेतले, 2-3 तालुक्याला कार्यक्रम घेतले. माझं म्हणणं हे प्रत्येक सरकारच्या किमान सर्कल, जिल्हा परिषद सर्कलच्या ठिकाणी तरी आपण हा कार्यक्रम घेता आला पाहिजे. आणि जेवढ्या योजना घेतल्या मग त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 52,16,412 पात्र कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर विनामूल्य, महत्वाचा निर्णय आहे गॅस सिलेंडरचा. त्याचबरोबर मराठा, ओबीसी व EWS घटकातील मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% सवलत. मगाशी कोणी प्रश्न विचारला, त्यामध्ये शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये म्हणजे शिक्षणाला फी नाही आणि परीक्षेला फी नाही, 100% सवलत त्या देण्यात आली. मुख्यमंत्री युवक कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण, दरमहा 10,000 रुपयापर्यंत विद्यावेतन, म्हणजे जोपर्यंत ते शिकतील वर्षभर त्याला 10,000 रुपये महिन्याला मिळतील आणि मग ट्रेन झाल्यावर त्यांना नोकरी मिळून जाईल पुढे. मग 10,000 रुपये महिन्याला ते एक मिळणार.
आणि आपल्याकडे जी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, ज्याच्याखाली मागे संजय गांधी आपला आपण त्याला नाव राजीव गांधी जीवनदायी योजना होतं अगोदरचं नाव, त्या योजनेला आता 1.5 लाखावरून 5 लाखापर्यंत विनामूल्य तुम्हाला इलाज करायसाठी सोय झालेली आहे. मी थोडक्यात सांगतो, बाकी मोठी यादी आहे. पण मला एवढं सांगायचं आहे की सगळी यादी यासाठी आणलेली आहे की ह्या गोष्टी जर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून नाही पोहोचवलं, निगेटिव्ह भरपूर येते, पण त्याला फार महत्व त्याची गरज आहे असं मला वाटत नाही. माझं स्पष्ट मत आहे, मला काही फरक पडत नाही. मी म्हणून नोंदी घेऊन येतो, मला काही फरक पडत नाही. परंतु आपण चांगलं जे आहे, पॉझिटिव्ह आहे, ते आपण दाखवलं पाहिजे.
हॅलो.
आणि त्यामुळे मगाशी जे उल्लेख झाला, आपल्याकडे असलेल्या सोशल मीडियाची कामं करणारी जी मुलग्याची बैठक वेगळी घ्यायची आहे आणि त्यांना हे थोडं सांगावं लागेल.
नाही सर.
फक्त आपण काय करतो?